आपण संयमानच जिंकलोत एकजुटीमुळे जिंकलोत आपल्या कष्ट गरीब मराठ्यांचा घोर गरीबांच्या मराठ्यांचा पोरांचं कल्याण झालं विचारपूर्वक करू बघू वीस तारखे त्यांचं अधिवेशन एकवीस पर्यंत काही करतात का मग आता एकदा निर्णय घेतला आमचे उरकलेले काम पंच्याऐंशी टक्के आमचे काम उरकालेले आहे आता मात्र पश्चताप म्हणजे काय याची व्याख्या करायला सुद्धा सरकारला आता लोक ठेवावं लागते इतके मराठी पश्चताप आणते असं आंदोलन होणार अगोदर जनता मग बाकीची लफडी तसं अगोदर आंदोलन सुरू आहे आचारस ते म्हणलं माहिती निवडणुकाच होणार नाही निवडणुका घेणार नाही ते एवढा मराठ्यांचा जेवणाचा प्रश्न आता निवडणूक काय घेते घेणारच नाही जिल्हा परिषद आणखी घेतल्या नाही त्यांनी नगरपालिकेची त्यांच्या सोयीनुसार होत म्हणून आता मराठ्यांच्या सोयीनुसार आहे ना मराठ्यांचा प्रश्न आला की आचारशात लावणार का तुम्ही मग दोन मागच्याक नाही घेतले घेणार नाहीत मी प्रामाणे पण सांगते घेणार जेवण तो प्रश्न मोठा ये समाज आहे बुड उलटे पहिला मराठा नाही राहिला त्यांच्या लक्षातच स्वतःच्या पेक्षा जातीपेक्षा मराठ्यांना पहिल्यांदा अशी घटना घडली की कोणीच मोठ नाही समाज आणि स्वतःचे पूर आता राडे बास समाज खूप हुशार झाला आमच्यात खूप हुशार झाला आमच्या लई लयड्यात काढलेले आमच्या समाजाचा उपयोग करून घेऊन खूप लोक मोठे झाले आता उत्तर ते काळाचे शब्द आहे जो नाही आता त्यांची उत्तरती कळा लागली आता मराठी ते पिळूनच काढणार आहेत ज्यांनी ज्यांनी आमचे हे केले ना त्यांना पिळूनच काढणार आता सोडतच नाही नेता म्हणजे काय पुणे जीवनराज हायला येतो यांच्या हे सत्याचे किशे सांगोर घ्यायला यांच्या पॉम्पलेट चिटकायला भांडण करायला हेच मराठा आहे यांच्या गाड्या लोटू लागायला हेच मराठा आहे हे पुण्या जीवर सोपंयच भाऊ अर त्यांना कळण थांबा ना तुम्ही आंबळ भाजीने करू नका महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करा